नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 26 June 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजले 8:45 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज पण कालपेक्षा आज आवक कमी. पहिल्या शेडमध्ये 2 लाईन या पिकअपच्या आणि दुसऱ्या शेडमध्ये 2 लाईन या ट्रॅक्टरच्या आणि उर्वरित फक्त आणि फक्त 2 ते 2.5 लाईन या ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती आपल्याला बघायला मिळतील. सरासरी आवकेचा विचार करता मित्रांनो, 400, 500 ते 600 नगांमध्ये आजची आवक आहे. आवकमध्ये भरपूर प्रमाणात घट झाली गेल्या आठवड्यापेक्षा. बाजारभावाची काय काय परिस्थिती मित्रांनो जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्याला एक माहिती आली की बांगलादेशची जी बॉर्डर आहे ती बॉर्डर आपल्या कांदा निर्यातीसाठी खुली होणार आहे. तर ती कधी होणार आहे त्याची तारीख आहे मित्रांनो, तारीख जी आहे ती तारीख नेमकी नाही, परंतु येत्या ज्या आठवड्यात आहे पुढच्या आठवड्यात किंवा 1 जुलैपासून पुढं बांगलादेशच्या निर्यातीला सुरुवात होणार आहे. तर बाजारभावात काय बदल राहतील हे आपण जाणून घेऊ. मित्रांनो, बांगलादेश बॉर्डर जर चालू झाली तर आपल्या मीडियम क्वालिटी गोल्टा क्वालिटीला सरासरी बाजारभाव सुधारतील असा एक अंदाज आहे. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव मित्रांनो. ही माहिती आपल्याला फक्त मिळाली जेणेकरून फक्त असं फेक बातमी नाही, पण बऱ्यापैकी आपल्याला वाटतंय की चालू होईल. प्रोसेस पण चालू झाली मित्रांनो व्यापाऱ्यांची. तर बघू बाजारभावात काही बदल झाले तर आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा पिकअप आणि ट्रॅक्टरचे. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण पहिल्या नगापासून काय बाजारभाव निघतोय व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, सरासरीचे काय बाजारभाव आहे आज सगळे बाजारभाव आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Super quality, lowest quality, highest quality सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. पहिला नग आहे मित्रांनो, गोल्टा आहे. गोल्टा क्वालिटीचा माल आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले दादा?
900 रुपये. 900.
900 रुपये गेला. ठीक आहे, गोल्टा साईज आहे, क्वालिटी चांगली आहे. कुठले दादा?
जामलेवणी.
जांभळेवणी.
जामलेवणी.
ठीक आहे. हो, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. हो, करण निखाडे. क्वालिटी बघू शकता, मोठा माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्येच कांदा आहे, ॲव्हरेज मध्ये. दादा काय भाव गेले?
1601.
1601 रुपये. कुठला आहे आपला कांदा? ओझर मिक्सचा कांदा 1601 रुपये गेला. ठीक गेला माऊली. हा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, ॲव्हरेज माल आहे. भाव 1280 रुपये, 1300ला 20 रुपये कमी गेला. ठीक आहे, 1280. गाव कोणता दादा? मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज म्हणता येईल याला. काय भाव गेले? 1511 गेला, 1511 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? चिंचखेड. ओके. कोकणी माल आहे मित्रांनो हा, गावठीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला? 1251 रुपये, 1250 रुपये गेला कांदा. गाव सुरगाणा मुरुमदरी.
1600 रुपये, 1621 रुपये, 16.25 रुपये झालं जवळपास. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1621. कुठला आहे? हो सर. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे, मीडियम साईज कांदा आहे, 40-45 प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता. वरखेडा गावचा आहे. किती गेला?
1451.
1451, 1450 रुपये. वरखेडा हो गेला.
1551.
1551 रुपये, 1550 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. दादा, कुठला कांदा आहे आपला?
मांजरगाव निफाड.
ओके, मांजरगाव निफाडचा कांदा आहे. चाळीमध्ये होता का?
हो.
बियाणं कोणतं याचं?
Red 5.
Red 5. दादा, काही किती गेला हा? 1600, 1600 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. गाव?
दिंडोरी.
दिंडोरी. ठीक.
1651.
1651 रुपये, 1650 रुपये, 1651 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. पुणे गाव? दिंडोरी. 660. ठीक आहे, 660 रुपये गेले. रिजेक्शन आहे मित्रांनो, 660. कुठले आता? ओके. माऊली, काय भाव गेला?
1600.
1665 रुपये, 1665. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये चिंचखेड आहे ना?
बरं का मी तुम्हाला.
चालेल चालेल. काका, 10.25, 1025 रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा?
म्हातारीवर.
ओके, धन्यवाद. मीडियम साईजमध्ये गोल्टा आहे मित्रांनो, 1025. चला दादा, 1414 रुपये. ठीक आहे, 1414 रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. 1414. कुठले आता? गोल्टी किती गेली?
551.
551 रुपये गोल्टी मित्रांनो, बारीक 550 रुपये. उंबरखेड. दादा, 1380 रुपये, 1400ला 20 रुपये कमी गेला. ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1380 रुपये. कुठले आता? हा सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, कलर क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची. 45-50 प्लस साईज आहे. हरण टेकडीचा कांदा आहे, कोकणी माल आहे. किती गेला काका?
1695.
1695, 1700ला 5 रुपये कमी. कलर चांगला आहे, क्वालिटी चांगली. याच्या आधी काय भाव गेला होता?
1530.
ठीक आहे. हरण टेकडी, तालुका सुरगाणा.
कारण सुरगाणा.
1824 रुपये, 18.25 रुपये धरा. 18.25 रुपये गेला आत्तापर्यंतचा हायेस्ट मित्रांनो. 1824 रुपये. क्वालिटी डबल पत्तीमध्ये सुपर क्वालिटी कांदा आहे. गाव कुठला, कोणता दादा?
दळवट.
दळवटचा आहे का? बियाणं कोणतं आहे?
हो, घरगुती.
घरगुती बियाणं आहे. ठीक आहे. चाळीमध्ये होता का?
हा.
खराब निघताय काही याच्यामध्ये? काही नाही निघते अजून. ठीक आहे. 1824 रुपये दळवट. जी काय भाव गेला दादा?
1500.
1500 गेला का पूर्ण? कुठला कांदा आहे? करंजी. ठीक आहे, 1500 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. काय गेला दादा?
1971.
1971 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांदे, सुपर क्वालिटी, डबल पत्ती. आतापर्यंतचा हायेस्ट मित्रांनो 1971. पावती कुठे?
पावती ते दादांकडे गेले.
ठीक आहे, 1971. दिखाओ ना पावती, दिखाओ भाई.
1971 रुपये. कुठले आता?
दरेगाव.
तालुका?
कळवण.
कळवण तालुका. बियाणे कोणतं आहे?
प्रशांत.
प्रशांतचं बियाणे. साठवलं होता का?
हा.
कस काय निघू राहिले कांदे आता?
चांगले निघून राहिले सध्या.
चांगले आहे? खराब?
खराब.
किती कॅरेट निघाले याच्यात खराब?
एक दोन.
एक दोन कॅरेट निघाले फक्त. ठीक आहे. 1971, 1971. ओके दादा, किती गेला भाऊ? 1651 रुपये, 1650 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या मीडियम थोडा मिक्स. कुठला आता कांदा? लखमापूर. 1315. कुठला आहे कांदा? चौसाळ्याचा कांदा आहे, 1315 रुपये. क्वालिटी बघू शकता, हलक्या साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. 1315. भाऊ, किती गेला?
2000.
पूर्ण 2001 रुपये. ठीक आहे, 2001 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? चौसाळ्या. बियाणं कोणतं आहे याचं?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. ठीक आहे, चौसाळ्याचा कांदा आहे, 2001 रुपये, 2001 रुपीज. 1540 रुपये, 1540 रुपये गेला. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1540 रुपये. कुठले आहे काका? हा किती गेला भाऊ?
1622.
1622. कुठला आहे कांदा? मात्रेवाडीचा कांदा आहे, 1622 रुपये. क्वालिटी बघू शकता, याच्यात पण थोडा मोठा मीडियम मिक्स आहे. मात्रेवाडी. हॅलो, 1631 रुपये. कुठला आहे कांदा? करंजखेडचा कांदा आहे मित्रांनो, 1631 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1631 रुपये करंजखेड. काय गेला दादा?
1700.
1700 रुपये पूर्ण.
85.
1785.
हा.
ठीक आहे. कुठला आहे आपला कांदा?
वड्याची पाडा.
वाड्याचा पाड्याचा कांदा आहे मित्रांनो, 1785 रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये 1800ला 15 रुपये कमी. बियाणं कोणतं आहे आधी?
प्रसाद.
प्रसाद गुलाबी. ठीक.
1352.
1352 रुपये, 1352 रुपये, 1350 रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. सुक्या ना काका, किती गेला?
1400.
1400 रुपये, 1400 रुपये ॲव्हरेज मध्येच आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. सुक्यानाच का?
सुक्या.
काय गेला अर्जुन सागर?
1860.
1860 रुपये, 1860. कुठला आहे कांदा? अर्जुन सागर, तालुका? कळवण तालुका. ठीक आहे, 1860 रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये साईज चांगली कांद्याला, गुलाबी कलर कांदा आहे, डबल पत्ती. 1800, 18 किती आहे? 60. ओके. 1401 रुपये, 1401. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये कांदा आहे, मीडियम साईजमध्ये, 1401. साकोरे. ओके. करंजाळी किती गेला? 1740. कुठला आहे कांदा? तालुका? दिंडोरी तालुका. करंजाळीचा कांदा आहे मित्रांनो, 1740 रुपये. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. करंजाळी 1740 रुपये. ठीक. तिकडे पिकअपचे निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार आपण बाजारभाव जाणून घेऊ, काय बाजारभाव चालू आहे आजचे, कारण आवक कमी आहे, बाजारभाव थोडाफार काही बदल आहे का ते पण बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. क्वालिटी बघू शकता, 40-45 प्लस मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काय गेला दादा?
1540 रुपये, 1540 रुपये, 1540 रुपये. गुलाबी कलर.
1413.
1413 रुपये. कुठला आहे आपला कांदा?
वडनेर.
वडनेर भैरवचा कांदा आहे, 1413 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. चाळीमध्ये होता का? चाळीमधला आहे ना? ठीक. 1630 रुपये, 1630. कुठला आहे आता कांदा? सुरगाण्याचा कांदा आहे मित्रांनो, 1630 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा हे?
कोणतं बियाणं आहे?
येलोराच आहे. ठीक आहे, धन्यवाद. 1576, 5.75 रुपये. कुठला आहे कांदा आपला?
खतवडचा आहे.
खतवडचा कांदा आहे मित्रांनो, 5.75 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, 1576 रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे काका याचं?
काय ते पुन्हा.
पुन्हा फुरसुंगी. ठीक. किती गेला?
1325.
1325 रुपये. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता, 1325 रुपये. 1400 ना? 1425. ठीक आहे, 14.25 रुपये. कुठला आहे कांदा आपला?
सुक्या ना.
सुक्या. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, सुपर डार्क गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, एक साईज आहे गोल्टा, 30-35 mm साईज आहे. किती गेला काका? 1230 रुपये. कुठला आहे का काका? वडळी भुई. ठीक आहे, वडळी भुईचा गोल्टा आहे मित्रांनो, 1230 रुपये. ओके. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी चांगली गोल्टीची, मीडियम साईजमध्ये गोल्टी. कलर बघू शकता. किती गेला दादा? 800 रुपये. ठीक आहे, 800 रुपये गोल्टी गेली. कुठले काका? तारू खेडले. गोल्टा क्वालिटी मित्रांनो आपण 1011 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, कोकणी आहे, कोकणी गोल्टा आहे. कुठले दादा? सुरगाण्याचा आहे. ठीक आहे, 1011 रुपये. 625 रुपये गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज गोल्टी. कुठले काका? 1400 पूर्ण. कुठला कांदा? उगावचा कांदा आहे, 1400 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठा मीडियम थोडा मिक्स आहे, 1400 रुपये. 1501 रुपये गेला मित्रांनो, गोळा साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, 1501 रुपये. कुठले काका?
नांदुर्डी.
नांदरुडीचा कांदा आहे. ठीक. 16. ठीक आहे, 1600 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्तीमध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे, 40-45 प्लस साईज आहे. कुठले आहे दादा? नांदुर्डी. ठीक आहे, धन्यवाद. दादा किती गेला हो?
किती गेले? 1300.
15 किती? 13 का?
1352.
1353 रुपये, 1353. क्वालिटी बघू शकता कोकणी. कुठले आहे आता कांदा?
मांजरपाडा.
मांजरपाडा, 1400 रुपये. कुठला आहे कांदा? मांजरपाड्याचा चहा पण 1400 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बाकी साठवले का भाऊ? ठीक. कस काय कांदे संपले? संपून टाकले, आता नाही कांदे? ठीक आहे, बाहेर होते की? ओके, धन्यवाद.
किती? 1600, 1620. किती?
1630.
30 रुपये. 10 का 30?
1610.
1610 रुपये. कुठला आहे कांदा आपला? कोराट्याचा कांदा आहे मित्रांनो, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी चांगली आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे काका?
हे शेतकरी.
शेतकरी तुम्ही. बियाणं कोणतं आहे आता?
बियाणं घरगुती.
घरगुती. साठवेले कांदा?
कांदा साठे.
कस काय निघू राहिला आता? खराब नाही जास्त? ठीक. 1600, 1600 रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, 50+ साईज आहे. कुठला कांदा आहे दादा? कुठला आहे कांदा?
ओने.
ओने. ओके. किती?
1470.
1470 रुपये. कुठला आहे आता कांदा? सुरगाण्याचा कांदा 1470 रुपये. ठीक. 699, 700 रुपये जवळपास. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली आहे आता गोल्टी? सुपर गोल्टा क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. गोल्टीपेक्षा थोडा मोठा क्वालिटी गोल्टा, 1180 रुपये गेला. कुठले काका? नांदूरचा आहे का? ठीक आहे, 1180 रुपये. शेतकरी तुम्ही का? क्वालिटी चांगली, पत्ती चांगली मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला, सुपर क्वालिटीमध्ये, साईज चांगली, 55 प्लस. किती गेला माऊली? काय भाव गेला?
1771.
1771 रुपये, 7.75 जवळपास, 1771. क्वालिटी बघू शकता.
पाणी टाक्या.
कुठला आता कांदा? सय्यद पिंपरीचा आहे. ठीक. काका? 1651, 1650 रुपये. गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1650 रुपये. गाव? 1770 रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्ती मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठला कांदा? ठीक आहे, ओके. 1770. 830 रुपये रिजेक्शन आहे मित्रांनो. कुठले आता? ओके. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटी जर डबल पत्तीमध्ये जो माल आहे, क्वालिटी चांगली, स्टोअरसाठी एक्सपोर्टसाठी चालणारा कांदा 2000च्या आसपास, 18, 19, 20, 2000पर्यंत चालू आहे. कालचे पण 2100 रुपयेपर्यंत आहे होते आणि आजचे पण सरासरी बाजार होतेच मित्रांनो. सरासरी कांदा बाजार आपल्याला 14, 15, 16 रुपये, 15, 16, 15, 16 जास्त करून आज सरासरी बघायला मिळाले. आणि गोल्टीचे बाजार मित्रांनो थोडेफार सुधारले. सुपर क्वालिटी गोल्टी ती 1100 ते 1200 रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी गोल्टा क्वालिटीचे कलर चांगला आहे त्या मालाला जाऊ राहिले. आणि सरासरी कांदा बाजार हो 14, 15, 16 रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा कांदा बाजार हो काही निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.